सेवेसाठी साधूसोबत चालत असलेल्या मित विनोद जैन, वय अठरा, राहणार शिळफाटा खोपोली या युवकाला भरधाव रिक्षाने धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर खालापूर हद्दीत घडली. मीतच्या मृत्यूने खोपोलीत हळहळ व्यक्त होत आहे. मीत हा त्याच्या आईचा आधार होता. चौदा वर्षांपूर्वी त्याच्या वडिलांचे निधन झाले असून एकुलता एक असलेल्या मीतच्या मृत्यूने त्याच्या आईचा आधार हरपला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पायी यात्रा करणाऱ्या साधूंसोबत सेवेसाठी मीत आणि त्याचा मित्र खोपोलीहून चौकगाव येथे आले होते. मीतचा मित्र कलोते येथे थांबला होता तर मीत चौक येथे आला होता. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावरून चौक ते खोपोली पदयात्रा करत असताना चौक हद्दीत आसरे गावानजीक सकाळी सात वाजण्याच्या सुमारास खोपोलीच्या दिशेने जाणाऱ्या अनियंत्रित झालेल्या रिक्षाची धडक मीतला बसली. ही धडक एवढी प्रचंड होती की गंभीर जखमी मीतचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. रिक्षाचालक महेंद्र शंकर निकम, राहणार कांदिवली मुंबई हा देखील अपघातात जखमी झाला आहे. मीतच्या मृत्यूची बातमी खोपोली शहरात समजताच खोपोलीतून मोठ्या संख्येने नागरिकांनी चौक येथील रुग्णालयात धाव घेतली. या ठिकाणी मीतचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रिक्षाचालक महेंद्र निकम विरुद्ध खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.